मी पुलगावकर रेल्वे प्रवासीच्या आंदोलनाला स्थगिती द्यावी याकरिता पुलगाव रेल्वे स्टेशन प्रबंधक मुदलियारच्या कार्यालयामध्ये पुलगावकर प्रवासी संघटनाच्या ठराविक पदाधिकाऱ्याला बोलवून सांगण्यात आले की दिनांक 28 मे पासून पुलगाव रेल्वे स्थानकावर हावडा मुंबई मेल आणि चेन्नई अहमदाबाद नवजीवन एक्सप्रेसचा थांबा पुढील 6 महिन्यासाठी प्रायोगिक तत्वावर रेल्वे मंत्रालयाद्वारे मंजूर करण्यात आले आहे, असे पत्र देण्यात आले आणि पुलगावकर प्रवासी संघटनेच्या मागणीवर वरिष्ठ पातळीवर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतले जाईल असे मौखिक सांगण्यात आले. पुलगावकर प्रवासी संघाने दिनांक 5 जून रोजी पुकारलेल्या आंदोलनाला थांबवावे अशी विनंती करण्यात आली आहे. त्यामुळे आंदोलनाला तात्पुरती स्थगिती अशी माहिती मिळाली आहे. मात्र मी पुलगावकर प्रवासी संघटना सर्व लोकांशी चर्चा करून काय निर्णय घेईल अजूनपर्यंत गुलदस्त्यात आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.